हॅलो अरे दादा मी आले चौकामध्ये मला घ्यायला येतोस का ये ना मला घ्यायला माझी बस पण मिस झाली आणि फोनची बॅटरी पण खूप कमी आहे हो एकच टक्का बॅटरी आहे लवकर या मी त्याच चौकामध्ये थांबते अरे शीठंबा हो मॅडम सोडायचं का घरी मी काय म्हणतो ती जर तयार झाली तर तू <laughs> <laughs> हो का जाणार आहे का तिला ती सिगरेट दे इकडे तू काय एकटाच संपतो काय हे गे तू सिगरेट घे आणि आम्ही सगळे तिला घेतो <laughs> <laughs> ओ मॅडम अहो करम नसेल तर या की इकडं म्हणजे कसं आम्ही सर्व करमणूक करतो तुमची तुझ्याशी बोलण्याने येईल का ती जर ती इकडे येणार नसेल ना तर आपणच तिकडे जाऊ <laughs> हॅलो ऐक ना दादा मी इथे स्टेशनला आलीये आणि आजची ट्रेन खूपच लेट आहे इथे स्टेशनला खूप अंधारे रे, रे मला खूप भीती वाटते माझ्या समोर इथे स्टेशनला काही टवळके मुलं आहेत ते माझ्याकडे खूप वाईट, वाईट वाईट नजरेने पाहत आणि त्यांच्याकडे बघून असं वाटतं कि ते रेपिस्टच आहेत जर का तुला काय काय झालं ना तिकडे एका एका गाडील मी तू काळजी नको करू आताच आम्ही निघतो थांबा हे तायडे सॉरी गाडी काढ आम्ही पण येणार ती जशी तुझी बहीण आहे ना तशी आमची पण बहिणी मग ती पण तरी बहीण असेल ना, ना। जोपर्यंत तिला कोणी घ्यायला येत नाही तोपर्यंत पर्यंत सांगली इकडेच चा। आम्ही दोघं जाऊन येतो प्रत्येक मुलांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे एक ती मुलगी म्हणजे संधी नसते कुणाची तरी मुलगी कुणाची तरी बायको आणि कुणाची तरी बहीण असते